सौरवला पण भेटला. आवाज आला सौरव? अरे एक नंबर. बघा, असा आला तर भेटतील, तर मधी कुठं राहणार नाही. हा बघ भेटला. हा बघा.
लागतोय काहीतरी.
तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत उदरे, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आज ना म्हारय पकडायचा प्लॅनिंग केलेला आहे. तर सगळे मुंबईकर आहेत, आज पकडायला हाऊस आहे म्हणून सगळे जाण्याचा प्लॅनिंग केलेला आहे. तर मी आणि सौरव इथून निघणार आहोत. तर बाबू आणि आप्पा आणि शुभम असे तिघजण ते आधीच ऑलरेडी पावाच्या खाजनामध्ये गेलेत. तर बघूया त्यांना कितपत भेटलेत तिकडे तिकडे जाऊन. तर निघता थोड्या वेळानं आम्ही पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता खाजनामध्ये आम्ही आलो आहोत, मी आणि सौरव, आणि आमचे अर्धे पब्लिक आधीच आतमध्ये जाऊन राहिले आहेत. तर ते पुढे गेले, तर त्यांना पुकारा मारून कुठं आहेत ते बघायला लागतील. अजून आता पाणी सुकतं आहे, अजून पूर्ण सुकलं नाही. तर बघूया कितीपत म्हारय भेटतात ते आपल्याला. गेल्या टायमिंगला आपल्यासोबत आहे होती, आता आज मुंबईचा पब्लिक आहे सगळे. एक त्याच्यामध्ये मास्टर माइंड आहेत आप्पा का म्हणून, ते दाखवतो तुम्हाला, ते आतमध्ये घुसले आहेत. तर हे बघा, तर हे बघा आपल्याला ह्याच्या आतमध्ये घुसायचं आहे आता. आणि इकडं जसं जसं हा चिखलाचा भाग आहे ना, इकडे लाण्यान खरडवायचा, त्याच्या आतमध्ये चिखलामध्ये ते म्हारय असतात. तर पुढे तुम्हाला दाखवतो, ते काका असतील आता खरं तिकडे लाणे वरबडवत इकडे. हे बघा, हे आहेत धुर्ये फॅमिलीमध्ये आप्पा का. <laughs> हा बाबू आपल्या रोजच्या व्हिडिओमध्ये सोबतच असतो. आणि शुभम आहेस का भाई? हा हा शुभम धुर्ये. आता यांनी सुरुवात केला नाही, पण अजून यांना एक पण भेटलाय नाही म्हारय. आता बघूया पुढे किती भेटतात काहीच नाही ते. हा बघा एक आप्पा काना भेटला पहिला, दाखवा जरा.
हे बघा.
हा चांगल्या साईजचा भेटलाय. अजून मोठ्या साईजचे भेटतात आप्पा का इकडं भेटतील हळूहळू. पहिलीच बोनी झाली आहे. हे गोला करी लवकर घे, गोला करा घे. मित्रांनो हे लानिया आपल्या ह्या दलदलीमध्ये फिरवायचा असतो ह्या अशा पद्धतीने. आणि याला ना म्हारे लागला ना की आवाज वेगळाच येतो. लागला तर आवाज येतो का बघा फक्त. हा बघा
लागतोय लागतोय काहीतरी.
इथं हाय असा लाण्याचा टोकचा पुढचा हे लाणी आहे ना, त्याला लागला की समजतं, म्हणजे वेगळाच आवाज येतो. आता लागला गेला कुठं. हा बघ चांगल्या साईजचा भेटला. हे असा आपण लाण्या मारला ना की हा आवाज येतो, तेव्हा समजायचा की तिथं म्हारय आहे. तिथं चांगला परत एकदा असा दोनदा तीनदा लाण्या मारून बघायचं, मग समजतं आपल्याला. ही लाईन घेऊन जातो पुढं पुढं, लागलं तर लागतील अजून. मेहनत मजबूत आहे, भेंडी मरणाची मेहनत आहे. हा बघ एक लई मरणाची मेहनत करून मध्ये मध्ये एक एक दुसरा दुसरा लागतो आहे, वैताग आलाय. तर अजून तर तीनच तीनच भेटला. आप्पा का ना किती भेटलं काय माहिती तिकडे. शुभम मार इथं घाव घाल,
झोपतो मी जाऊन. बस झाली महिना.
वैतागला तो बघ, जाता येतो इथून.
इकडे पण भेटला.
दुसरा एक भेटला. आता लागते जरा हळूहळू, थोडं थोडं लागतेच मध्ये मध्ये.
तिकडची आहे चालू आहे तिकडं.
दाखवून घे किती पकडला एक तर. काय किती पकडला दाखवा जरा. कोणी तिकडे दाखवा, कॅमेरामॅनला दाखवा. हा भेटली भेटली बघ. अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर भेटली. भेटली भेटली का आप्पा का जवळ जवळ आणला नाही मला. बघ एक भेटली रे भेटली भेटली ना तिथंच मग.
बोल.
बोललेला बोललो होतो ना तिथं. भेटला.
चालू ठेव बाबू जरा जरा. भेटतील त्यांच्या इकडे इकडे तिकडे जरा फिरवत
एक भेटली.
ठीक आहे, बापशी पण भेटली.
बघ.
मोठा आहे बाबा. हे का?
बघ,
मस्त आहे पण एकदम.
हे पण मस्त भेटली गे.
गेली.
तो सौरभ
चोरावून भेटली कामच होतं.
आहे का बघा,
हाय हाय भेटली.
ठीक आहे. ओ my साईज भाव, जबरदस्त
आईच्या गावात मजबूत साईज भेटली.
एवढी आहे बघ हे.
मजबूत साईज, एक नंबर.
हे बघ सौरभ,
मजबूत. जाय.
एकदम हातभर आहे रे.
साईज भेटली, भेटतात इकडे. तर मित्रांनो जाम लय वैताग आला. सगळे जण नवीन मेंबर आहेत, आप्पा का फक्त जुने आहेत, ते थोडे त्यांनी थोडेफार काढला नाही. तर मगापासून मी पण वैतागलो काढून काढून. सौरभ वर खरवड होतोय. आता थोड्या वेळानं जाऊन थोडेसे वलिये कम गोला करतो आणि कालवा गोला करणार आहोत. काय रे वा,
सगळाच गोळा करायचा.
हा कालवा, ह्याला कालवा खायचे, हा पण वैतागलाय पण
याला पाणी नाही तर तुला कालवा पाहिजे.
याला पाणी नाही आहे. बघूया किती भेटतात ते. सौरभ वरबड होत आहे. होय, आता बाबून घेतला ना लहानी. हा काय करतोय काय माहिती, घालतो त्याच्या.
थांब रे, वजन नाही टाकतो माझ्या, वजन टाकतो माझ्या.
हा झाडा थोडा की भारी बांधाय की.
येतात वरती काय इकडे वर या असा.
एक तरी भेटेल काय? मला नाही वाटत बाबू तुला भेटेल असं. तर भेटला ना तुला मानला, चल
पार्टी माच का तुझ्याकडून?
मग तुला पार्टी देणार.
आज पार्टी, फुल पार्टी.
शुभम
15-20 आहेत, बघू दे थांब.
किती किती भेटल्या?
भरपूर आहेत रे.
भरपूर आहेत.
भरपूर नाही, कमी आहेत.
किती आहेत तरी
आहेत 25 एक आहेत.
एवढे?
हा मग
थांब बघूया आपण.
तेच म्हटलं
नाही, एक आहे ना, 5ची एक आहे ही, एवढीच आहे ती आहे
हा हे होड बच्चे.
पाचची एक.
हे बघा मित्रांनो, हे आम्ही चौघात एवढे, तिघात एवढे काढलेले.
5ची.
हे दोन वली भेटलेत. आता थोड्या वेळांना हे माराय वैताग लावा पकडून पकडून. आता हे वलिये जराशे पकडताव आणि थोडीशी कालवा पकडताव. ठीक आहे, चांगले भेटलेत ना. आहेत 20 एक आहेत,
20 एक तर आहे.
20 एक चांगलं. इकडे काम चालू आहे अजून.
सर्व काय भेटत काय?
हे बघ तू बघ.
हाय शाबाश, एक नंबर. बाबूला भेटला.
बारीक बारीक
बारीक सारीक कसकरी या होतील, बारीक सारीक कसकरी. मस्त आवाज ऐकलंस ना हो कसा? आता काढा घे, वरपडवा घे एका बाजू
त्यामध्ये जास्त का
जास्त काढ, एकच काढू नको, एकाच भागवू नको. अबो एक सौरवला येऊन भेटला. आवाज आला सौरव? अरे एक नंबर. हा का? हां, असा आला तर भेटतील, कारण मधी कुठं राहणार नाही. हा बघ भेटला
अजून एक लागला, अजून एक लागला.
काय रे
नाही
चालवी
बाटल्या
हा मोठा हा तो काय म्हणतात तो या
काय बघा, दाखवा इथं.
वलिया घ्यावा ना, कालवा आहेत.
चालवायचं असं खरवडलंच ना तर साईटने भेटतात.
आता बाहेर आला तो वैताग आला. हे बघा वलिया भेटला पहिलाच. चालतोय बघा असा तो मस्त आहे ना तर. आहे चालतोय चालतोय. याला आता आता ह्यातले यांच्या मागं भर काढताव जरा. वलिया जमा करत भेटतील शुभम, वरच्यावर भेटतील तुला.
इकडे पण कसा फोन लागतो काय समजत
नेटवर्क आहे इकडं.
लागत नाही नेटवर्क. मला ना
हो बाबू, हा एक वली आहे. आहे आहे इकडे ये सौरव, नाही तर तो बघ एक तिकडं. बोला शुभम ये इकडे ये बाबू इकडे. थोडंसं वलिये जमा करता हो, थोडंसं म्हारही झालं आहेत आणि थोडीशी कालवा बघूया, टाईम भेटला तर त्यावर थोडीशी कालवा जमा करता. भेटला बाबू सर बाबू हे बघ, हे पलतोय पलतोय. हे बघा दोन भेटले, एक दोन. म्हारा जास्त नाही भेटले म्हणून थोडंसं वलिये घेऊन जाता भाऊ. आवाज येत आहेत बघ, टक टुक टक टुक. हा एक इथं एक तीन भेटलं, तिसरा एक.
वलिया कसं लागतात खायला?
मस्त. तर मित्रांनो, तर आज जरा जास्त भेटले नाही म्हारय आणि वलिये, जरा हाऊस होते म्हणून जरा एक राऊंड मारून आला, बघितलं काय भेटते काय ते, पण ते जास्त भेटले नाही कारण सर्व नवीन मेंबर होते. तर गेल्या टायमिंगला आपल्यासोबत आई होती म्हणून ती एक्सपिरियन्स तिला माहिती आहे सर्व इथं खाजनामध्ये कसे म्हारय भेटतात, तर ते त्यामुळे गेल्या टायमिंगला भरपूर भेटले. या टायमिंगला थोडे कमी भेटले पण मजा आली जरा सगळ्यांसोबत हौस मौज करायला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर सगळे जण जाणार आहेत मुंबईला, आम्ही पण इथून डायरेक्ट कल्टी मारून घरी जाऊन तिथून डायरेक्ट मुंबई जाणार. तर बघतो कसं काय ते ट्रेनचं. चला तर भेटूया आता नवीन व्हिडिओसोबत लवकरच. चला बाय.